आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
काळ आला होता पण वेळ आली नव्हती, दुचाकीवर झाड पडले आणि अंगाचा थरकाप उडाला. ही घटना आहे शिराळा तालुक्यातील कापरी रोडवरील. काल मंगळवारी दिनांक वीस मे रोजी दाऊद राजुद्दीन मुल्ला, राहणार ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा हे सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून शिराळाहून ऐतवडे बुद्रुक गावी येत होते. यावेळी पाऊस व वारा सुरू होता. गाडी कापरी रोडवर येताच अचानक काही समजायच्या आतच रस्त्याकडेचे एक भले मोठे झाड मुळासहित उन्मळून चालू दुचाकीवर कोसळले. यामुळे गाडी जाग्यावरच थांबली. झाडाच्या फांद्या मानेला व कमरेला लागल्याने मुल्ला यांना किरकोळ दुखापत झाली. मात्र हा प्रसंग पाहणाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. काही कळायच्या आतच झाड पडल्याने मुल्ला यांना काही क्षणासाठी काय झाले समजलेच नाही. तेथील लोकांनी तात्काळ एकशे बारा नंबरला कॉल करून शिराळा पोलिसांना पाचारण केलं. शिराळा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन गाडी बाजूला केली. हा भयावह प्रसंग पाहता काळ आला होता मात्र वेळ आली नव्हती असंच म्हणावं लागेल.